नमस्कार मंडळी, चला तर आज आपण बनवतोय पालक पनीरची भाजी. जर मुलं पालक खात नसेल किंवा पालकाची भाजीचं काही खात नसेल तर अशा पद्धतीची पालक पनीर तुम्ही नक्की बनवून देऊ शकता. मुलं आवडीने खातील आणि ज्यांना पालक आवडत नाही ते सुद्धा आवडीने अगदी फस्त करतील. चला तर मग लगेचच सुरुवात करूयात. इथे मी अर्धी गड्डी किंवा जुडी मी अर्धी घेतलेली आहे. त्यानंतर त्याला कट करून घेतलं आणि अशा पद्धतीने मी अगोदरच धुवून घेतलेलं होतं. त्यानंतर थोडंसं पाणी टाकून पुन्हा धुतलेलं आहे, म्हणजे त्यातला जो एक्स्ट्रा जो वास असतो ना पालकाचा तो निघून जातो. त्यानंतर एका कढाईमध्ये टाकलं, एक ग्लास पाणी टाकलं आणि त्यामध्ये पालक टाकून आपण फुल गॅसवर शिजून घेऊयात. तोपर्यंत दोन कांदे इथे आणि एक टोमॅटो मी कट करून घेतलं ते अशा पद्धतीने. तर थोड्या मोठ्या साईजमध्येच मी कट करून घेतलं. त्यांनासुद्धा गॅसवर कढाई ठेवली, त्यामध्ये तेल टाकलं अर्धा चमचा. त्यानंतर कांदा आणि टोमॅटो छान परतून घेतलेला आहे. जास्त परतत बसायची गरज नाही, अगदी कमी प्रमाणामध्ये परतून घ्यायचं आहे. पालकसुद्धा मस्त उकळलेला आहे. आता पालकाचा गॅस बंद करायचा आणि हे सुद्धा आपण परतून घेतलेला आहे सुद्धा आता गॅस बंद करायचा. त्यानंतर मिक्सरचं ज भांडं घ्यायचं, त्यामध्ये लसूण आलं टाकून घ्यायचं. त्यानंतर हे मिश्रण जे आहे ना आपण तयार केलेलं हे कांदा टोमॅटोचं ते सुद्धा टाकून घ्यायचं आणि कोमट किंवा थंड झाल्यावर आपण याला पाणी घालून बारीक पेस्ट तयार करून घेऊयात. तर ती पेस्ट अशा पद्धतीने तयार करून घेतलेली आहे. त्यानंतर पालकसुद्धा यामध्येच टाकून घ्यायचा आणि तो सुद्धा बारीक करून घ्यायचा आहे पाणी न टाकता. तर बघू शकता पालक अगदी मस्त असा शिजलेला आहे. सगळा पालक आपण यामध्ये टाकून घेऊयात आणि या कांदा टोमॅटोच्या कांदा टोमॅटोच्या पेस्टसोबत याला बारीक करून घेऊयात. तर मी बारीक करून घेतलेली आहे अशा पद्धतीची पेस्ट. त्यानंतर इथे अमूलचं पनीर घेतलेलं आहे. आता याला खोलून घेऊयात आणि स्वच्छ धुवून घ्यायचं आहे वरून एक दोन पाण्याने.
त्यानंतर याला कट करून घ्यायचं. जसं आपण मटर पनीर करतो ना त्या पद्धतीने कट करतो पनीर, त्या पद्धतीचं आपलं इथं पनीर असं कट करून घ्यायचं किंवा मोठ्या साईजमध्ये छोट्या साईजमध्ये सुद्धा तुम्ही ते कट करून घेऊ शकता. चला तर मग पनीरसुद्धा कट करून घेऊयात. तर अशा पद्धतीची पालक पनीर तुम्ही नक्की बनवून बघा, खूप मस्त लागते, अगदी झटपट बनते, कमी वेळेमध्ये
अगदी टेस्टी आणि चविष्ट भाजी बनते. चला तर इथे पनीर कट करून झालं. आता त्याच कढाईमध्ये मी अजून थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे. त्यामध्ये पनीर टाकून घ्यायचं, छान थोडंसं एक दोन मिनटं परतून घ्यायचं, म्हणजे पनीरमधला कच्चेपणासुद्धा निघून जातो आणि पनीर अगदी चविष्ट बनतं. आता पनीर काढून घेतलं, यामध्येच पुन्हा दोन चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. आता याच कढाईमध्ये मी थोडंसं जिरे टाकून घेतले आहे, अगदी अर्धा चमच्याच्या बराबर. तर जिरे छान असे फुलू द्यायचे. त्यानंतर यामध्ये आपण मसाले टाकून घेऊयात. तर इथे जिरे आणि धन्याची पावडर मी इथे एकत्र आहे ना ती टाकून घेतलेली आहे एक चमचा. त्यानंतर थोडंसं लाल तिखटसुद्धा टाकायचं, अगदी अर्धा चमचाच्या कमी इथे लाल तिखट टाकून घेतलेला आहे. थोडीशी हळद टाकून घेतली. त्यानंतर घरगुती मसाला टाकायचा, अर्धा चमचा गरम मसाला टाकायचा आहे. त्यानंतर इथे कांदा लसूण मसालासुद्धा टाकून घेतलेला आहे.
त्यानंतर विकतची जी आलं लसूण पेस्ट असते ना रेडीमेड, ती सुद्धा इथे मी थोडीशी टाकून घेतली, त्यामुळे आपली पालक पनीर जे आहे अगदी चविष्ट बनते. तर इथे मी अगोदर आलं लसूणसुद्धा टाकलं होतं वाटण्यासाठी. त्यानंतर मी यामध्ये थोडंसं जी रेडीमेड पेस्ट असते ना ती सुद्धा टाकून घेतली, छान परतून घ्यायचं. आता यामध्ये जी प्युरी करून घेतलेली होती ना आपण पालक आणि
कांदा टोमॅटोची, ती सुद्धा टाकून घेतलेली आहे. छान अगदी परतून घे परतून घ्यायचं आहे, छान मिक्स करायचं. ही भाजी अगदी नक्की बनवून बघा तुम्ही, अगदी मस्त लागते, झटपट बनते.
मुलांनासुद्धा देऊ शकता, मुलंसुद्धा
आवडीने खातील. ज्यांना पालक आवडत नाही ते सुद्धा ही भाजी आवडीने खाणार आहे, अगदी मस्त लागते. चला तर यामध्ये चवीनुसार मीठ टाकलं,
घेतलं. आता अगदी पाच मिनटं आपण याला फुल गॅस ठेवून थोडंसं परतून घेऊयात किंवा थोडंसं उकळून घेणार
हो. त्यानंतर यामध्ये पाणी टाकायचं. ही भाजी जास्त पातळ करू नका, थोडी घट्टसर ठेवायची, म्हणजे चवीला अगदी मस्त लागते. भाकरी असो किंवा चपाती, रोटी कशाही सोबत तुम्ही याला खाऊ शकता. भातासोबत सुद्धा अगदी मस्त लागते. अगदी अर्धा ग्लास पाणी टाकून घेतलं. भाजी छान अशी उकळून घ्यायची थोडा वेळ. त्यानंतर यामध्ये कट करून घेतलेलं पनीर आपण परतून घेतलं होतं ते सुद्धा टाकून घ्यायचं आणि मस्त आपण ही भाजी थोडा वेळ अजून शिजून घेणार आहोत. तर आता पनीर टाकून घेतलेलं आहे. अशा पद्धतीची भाजी एकदा नक्की बनवून बघा. तर कशी होती तुमची ते सुद्धा मला कमेंट्समध्ये सांगा आणि मुलंसुद्धा आवडीने खातील. अगदी झटपट बनते. आता पालक म्हणताल तर पालक किती महत्त्वाचा आहे लहान मुलांच्या वाढीसाठी. त्यासोबत कॅल्शियम, आयर्न भरपूर प्रमाणामध्ये असतं यामध्ये. त्यामुळे मुलांना पालक भाजी खाऊ घालण्याचा चांगला पर्याय म्हणून तुम्ही अशा पद्धतीची पनीरची भाजी नक्की बनवू शकता. चला तर मस्त कमी गॅस करायचा नंतर आणि भाजी मस्त उकळून घ्यायची. बघू शकता काय मस्त अशी जबरदस्त ही भाजी तयार झालेली आहे. अजून पाच मिनटं मी याला उकळून घेते, म्हणजे एकूण दहा मिनटं ही भाजी मी कमी गॅस ठेवून उकळून घेतलेली होती. तर बघू शकता आपलं पालक पनीर इथे तयार झालं. काय जबरदस्त ही भाजी दिसत आहे. तर नक्की बनवून बघा तुम्ही सुद्धा या पद्धतीची पालक पनीर. चला तर आता प्लेटमध्ये मस्त भाजी काढून घेऊयात. यासोबत बाजरीची कडक भाकरी अगदी मस्त लागते किंवा चपाती रोटीसोबत सुद्धा ही भाजी खाऊ शकता. तर काय जबरदस्त ही भाजी झाली आहे. वरून थोडीशी कोथिंबीर सुद्धा टाकून घ्यायची आणि मस्त भाजी गरमागरमच खायची, खूप मस्त लागते. तर कशी वाटली रेसिपी कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. चला तर मग भेटूया अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.